एक दोन किंवा 10-20 पोते नाही तर ट्रक भरून पैसे, नोटा मोजण्यासाठी 36 मशीन आणि एक दोन नव्हे तर 10 दिवसांची रेड. हा होता भारतातील सर्वात मोठा छापा. पाहुयात नेमकं काय काय सापडलं आणि कोठे पडला हा छापा. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात विषय चर्चेतला. भारतात लोकशाही अस्तित्वात आहे आणि त्यात अधिक पैसे कमावण्याच्या नादात लोक काळ्या माध्यमाचा वापर करत असतात. सरकारी अधिकारी लाच तर व्यावसायिक कर चोरीच्या माध्यमातून काळा पैसा जमा करत असल्याची अनेक प्रकरणं बाहेर येत असतात. त्याचप्रमाणे भारताच्या इतिहासातील आतापर्यंतचा सर्वात मोठा छापा ओडिशामध्ये टाकण्यात आलाय. हा छापा 10 दिवस सुरू होता. या छाप्यात आयकर विभागातील अधिकाऱ्यांनी दारू बनवणारी कंपनी बौद्ध डिस्टिलरीज प्रायव्हेट लिमिटेडच्या अनेक विभागांमध्ये छापेमारी केली आहे. या दरम्यान 352 कोटी रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली. अधिकृत माहितीनुसार हा छापा 10 दिवस चालला आणि मोठी रक्कम जप्त करण्यात आली. त्यामुळे याबाबत अनेक उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. आयकर विभागाकडून करण्यात आलेला हा आजवरचा सर्वात मोठा छापा आहे. छाप्यादरम्यान प्राप्तिकर विभागाने जमिनीखाली दडलेल्या मौल्यवान वस्तू ओळखण्यासाठी स्कॅनिंग व्हील असलेल्या मशीनचा वापर केला आहे. याशिवाय या ऑपरेशनसाठी 36 नवीन मशीनची व्यवस्था देखील करण्यात आली होती. या मशीनचा वापर नोटा मोजण्यासाठी करण्यात आला होता. एवढी मोठी रक्कम मिळाल्यानंतर प्राप्तिकर विभागाने वेगवेगळ्या बँकातील कर्मचाऱ्यांना मदतीसाठी बोलावले होते. ही मोठी रक्कम मोजण्यासाठी आणि पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांची आवश्यकता भासली होती. आयकर विभागाने छापेमारीनंतर जप्त केलेले पैसे ट्रकवर लोड केले आणि कडोकड बंदोबस्तात विभागाच्या कार्यालयात जमा केले आहेत. या ऑपरेशनच्या यशानंतर आयकर विभागाची कार्यपद्धती आणि अधिकाऱ्यांच्या शिस्तबद्धतेचे सर्वांकडून कौतुक होत आहे. केंद्र सरकारने ऑगस्टमध्ये या छाप्याचे नेतृत्व करणाऱ्या आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांना सन्मानित केले होते. यामध्ये आयकर विभागाचे अन्वेषण संचालक SK झा आणि अतिरिक्त संचालक गुरप्रीत सिंह यांचा समावेश होता. हा छापा केवळ आयकर विभागाच्या यशाचे प्रतीक ठरला नाही, तर भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरुद्ध सरकारची कारवाई सुरूच असल्याचे यातून सिद्ध झाले. दरम्यान आयकर विभागातील या अधिकाऱ्यांचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात येत आहे. त्याचबरोबर यावर्षी नाशिकमध्ये मे महिन्यात आयकर विभागाने व्यापाऱ्यांवर कारवाई केली, ज्यामध्ये 500 कोटी रुपयांहून अधिक बेहिशोबी संपत्ती जप्त करण्यात आली होती. यावर तुम्हाला काय वाटतं? देशात काळा पैसा किती प्रमाणात आहे आणि सर्व काळा पैसा नियंत्रणात आणण्यासाठी आपली प्रशासन व्यवस्था तत्पर आहे का? आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विषय चर्चेतला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.